गुहागर गावामध्ये प्रवेश केल्यावर वरचा पाट या भागामध्ये प्रवेश केल्यावर एक देवीचा खांब आहे. तेथून पाखाडीने आत गेल्यावर दुर्गा देवीचे मंदिर आहे. इसवी सन 1250 साली गंगाधर भट्ट नावाच्या सिद्धपुरुषाने जुन्या मंदिराची स्थापना केली. तसेच नवीन मंदिर 1715 साली वैजनाथ दातार यांनी देवीच्या प्रेरणेने उभारले. मंदिराच्या समोरच खूप भव्य असा चौकोनी आकाराचा एक तलाव आहे. मी एप्रिल महिन्यामध्ये या मंदिराच्या दर्शनाला गेलो होतो, त्याच्यामुळे पाणी आटलेलं होतं. आता आपण मंदिरात जाणार आहोत आणि देवीचे दर्शन घेणार आहोत. वर्षभरामध्ये दर मंगळवारी व शुक्रवारी देवीचा गोंधळ घातला जातो. नवरात्रामध्ये रोज 9 दिवस देवीचा गोंधळ घातला जातो. गोंधळाच्या वेळी पारंपरिक गाणी म्हणून दुर्गादेवी सहित अन्य देवतांना गोंधळाला बोलवतात. संगमरवरामध्ये सिंहासनावर बसलेली देवी अष्टभुजा आहे. देवीच्या हातात शंख, चक्र, अंकुश, सर्प, त्रिशूळ, घंटा, परशु आणि एका हातामध्ये महिषासुराची शेंडी धरली आहे. हे मंदिर पंचायतन स्वरूपाचे स्थापन केलेले आहे. म्हणजेच मुख्य मंदिर हे दुर्गादेवीचे असून त्याच्याच बाजूला सूर्यनारायण, गणपती, लक्ष्मीनारायण व कृष्णेश्वर शंकर अशी 4 मंदिरे आहेत. असा 5 मंदिरांचा समूह आहे, म्हणून यांना पंचायतन असे देखील म्हणतात. गुहागरमधल्या या दुर्गादेवीने युद्ध करून वाईट शक्तींचा नाश एका रात्रीमध्ये केला व गुहागर गावाला विनाशापासून वाचवले. शत्रूंशी युद्ध करत असताना देवीच्या नाकातील एक मोती तुटला व तो मोती रुईच्या झाडांमध्ये एका भक्ताला मिळाला. ते स्थान म्हणजेच आत्ताचा देवीचा खांब किंवा धर्मस्तंभ असे देखील त्याला म्हणतात. या देवीची अजून एक आख्यायिका सांगितली जाते. एकदा एका व्यक्तीला शरीरावर ॲलर्जीमुळे पुरळ उठले होते. तो असह्य वेदनांनी त्रस्त होता. तो माणूस सलग 3 दिवस अन्न पाणी न घेता देवीचे नामस्मरण करत ह्या मंदिराजवळ बसून राहिला. तिसऱ्या दिवशी एका वृद्ध महिलेच्या रूपात देवी आली व तिने या पुरळावर लावायला तेल दिले. पुढील 3 दिवसात पुरळ व वेदना नाहीशा झाल्या. या मंदिर परिसरामध्ये एक वेदपाठशाळा देखील आहे. तसेच या मंदिराच्या बाजूला एक गोशाळा देखील आहे. वेदपाठशाळेतील काही विद्यार्थी म्हशींसाठी आंबोण तयार करत आहेत, आपल्याला दिसत आहेच. तसेच त्याच्या बाजूला गाई व गायींची पिल्लं देखील बांधलेला एक गोठा आपल्याला दिसत आहे. या वेदपाठशाळेमध्ये शिकणारी मुले शाळेमध्ये देखील जातात, तसेच वेदाभ्यास देखील करतात व दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये गायींची सेवा देखील करतात. गोसेवा देखील ही मुले करतात. आता काही वासरं पण गायींची दिसत आहेत आणि या ठिकाणी गायी पण आपल्याला बघायला मिळतील. हे बघा किती सुंदर गायी आहेत बघा.
गुहागरची दुर्गादेवी हा माझा कोकण सिरीजचा शेवटचा व्हिडिओ आहे. दुर्गादेवी मंदिर गुहागर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.